महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे एका 19 वर्षाच्या एकुलत्या एक मुलाचा अपघातात जागीच मृत्यू झाल्याची घटना घडल्याने सर्वत्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार स्मित हेमंत पाटील, वय 19, राहणार पीक बिलोशी, हा तरुण भिवंडी वाडा या महामार्गावरून वाडा तालुक्यातील वसुरी येथील ब्लू स्टार कंपनीत दुचाकी घेऊन कामाला जात होता. वाडा भिवंडी महामार्गावरील खुपरी गावाजवळ मुरली मनोहर हॉटेल परिसरात पडलेल्या खड्ड्यामुळे या तरुणाची दुचाकी घसरून तो रस्त्यावर पडला. याचवेळी दुचाकी पाठीमागून आलेल्या कंटेनरखाली तरुण सापडून त्याचा जागीच मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार खड्ड्यातून दुचाकीला वाट काढताना स्मित याचा तोल गेला व तो थेट लोखंड भरलेल्या ट्रेलरच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाला. ही घटना बुधवारी सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास घडली आहे. स्मित हा अत्यंत शांत स्वभावाचा घरातील एकुलता एक मुलगा होता. स्मित याच्या पश्चात दोन बहिणी, आई वडील असा परिवार असून तरुण वयात झालेल्या अकस्मात मृत्यूने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घडलेल्या दुर्घटनेमुळे परिसरात संताप व्यक्त करण्यात येत आहे. खड्डेमय रस्त्यावरून पडून बेजबाबदार शासन किती जणांचा बळी घेणार, असा सवाल येथील नागरिक प्रशासनाला करीत आहेत.